चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अग गाव म्हणते सदाच्या बायकोने आबाला मारलं, सदाच्या बायकोने आबाला मारलं. आता मी कसं बस जाऊन त्याच्या पाया पडल्या, त्याला बिस्किट दिलं दहा रुपयाचं आणि माफी मागितली होती. आता ते तुला सोडत नाही गाड्या.
घ्या ना लॉलीपॉप.
नाही नाही, ते तात्याकडून पैसे आणायचे.
आणि ते डोक्यावर काय काढलंय? मंदिर झेंडा कुठे?
तात्याने काढलं.
तात्याने काढलं होय.
तात्या म्हणलं मनात ऐकत जाऊन लॉलीपॉप घे.
अण्णा तुम्ही मला सांगा, तुम्ही काम करता की नाही?
अरे करते ते काम. अरे काम नाही करत तर काय? तुला सांगतो, बायकोची साडी धुत आहे, बायकोचे कपडे धुत आहे, बायकोनी जे सांगाल ते घाशीत आहे.
नाही नाही नाही, तो तांब्या ना आबासाहेबांना लागायच्या आधी ह्या बांडगुळांना लागला पाहिजे आणि त्या टकल्याला लागला पाहिजे होती, म्हणजे टकलावर डबल टक्कर.
मस्तक माझं कसं पेटून उठलंय. त्या भैया साहेबाची चांगली मला झिरवायची.
कशाला त्या आबाच्या नादी लागतो रे? एवढा काय झटलिंग लागून गेला तो, एवढं भेताय तुम्ही त्याला.
तात्याने पोटभर दिलं नाही नाश्ता.
तात्यांनीच खाल्लं माझं नाश्ता आलता.
होय,
मला नाही दिला. मग मी म्हणलं लॉलीपॉप पाहिजे, लॉलीपॉप द्या म्हणलं मला, लॉलीपॉप द्या.
बरोबर बरोबर बरोबर, जाग्यावर खेळ, जाग्यावर खेळ.
तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजावर घातला या घाव. या डायव्हरला जीव थोडा लाव, पोरी लाव या डायव्हर. अरे रानडुकरा नासक्या, कसली घाबरले मी.
डरने की बात नहीं है वही, हम है देवानंद. भैया साहेबानं तुमची इज्जत घातली चार चौघात.
काढली.
मग आपण जर भैया साहेबाचीच इज्जत काढली तर
या भैया साहेबाला नडणारा माणूस अजून गावात जन्माला यायचा आहे.